तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. कर्जत येथील बालसुधारगृहातून तीन बालकं अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नऊ मे रोजी सायंकाळी ही बालकं खेळत असताना कुणीतरी फूस लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हिंदुस्तान पेट्रोल पंपाजवळील दहिवली परिसरात वसलेले हे बालसुधारगृह रायगड जिल्ह्यातील विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी कार्यरत आहे. मात्र येथे याआधीही मुलांच्या बेपत्ताची प्रकरणं घडलेली असून आता पुन्हा तीन बालकं एकत्र गायब झाल्यानं सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. पोलीस शिपाई किरण नवले अधिक तपास करत असून मुलांचा शोध सुरू आहे. या घटनांमुळे बालसुधारगृहातील सुरक्षेच्या ढिसाळ व्यवस्थेकडे लक्ष वेधलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.